फ्रेंड, तर आले आता मिस्टर दूध घालून, म्हणजे दूध घालायला गेले होते गावात, तर आत्ताच आले. आणि दूध डेअरीवर किराणा भेटलाय ना,
किराणा टी शर्ट
बघू ती मला.
तर आता किराणा बघते आता काय काय आलेलं आहे. शर्ट घालून पाहते काय तुम्ही? बघा, अहो छापेल शर्ट राहते ती है ना, दूध डेअरीचे का?
पोहे आले वाटतं.
हा, पोहे लाया आहे, लाया.
हे काय मुरमुरे आहे, मुरमुरे मुरमुरे,
थांबा. हम्म, चिवड्यासाठी स्वादिष्ट
गुळ
लाय आहे, पोहे आणि गुळ, मैदा.
आणि मैदा, शंकरपाळी.
हो हे बघ,
हा भारी आलो बघू थांबा.
मस्त दिसतंय.
श्री स्वामी समर्थ दूध संकल संकलन केंद्र.
हा ते आलाय रवा,
हम्म, मी काय पाठीमागून स्वामी समर्थ संकलन केंद्र पिंपरी.
लोक गेले. एक साबण, साबण लई छोटा दिलाय रे.
थांबा, पिंपरी काय? पिंपरी लौकी.
तर आता दुधाचं ते झालं. एक पिशवी आली,
तेलाची बॉटल आहे ना, पॅराशूट बॉटल आणि पॉन्ड्स डब्बा आहे, तेल, साखर,
एक साबण, साखर आणि छोटा डब्बा.
साखर दोन किलो.
हम्म, साबण. बरं चला अजून याच्यातला हम्म राहू दे ना आता.
बरं, छोट्या कुटुंबासाठी चांगलंय. मग आपल्या
आणि का हो, अजून याच्यातला राहिलाय ना आपला राशनमधला, कुपनातला किराणा,
ते येईन आता नंतर, मग मग तो काढू सगळा किराणा नंतर.
कुपनचा पण येईल ना. दिवाळीनिमित्त दरवर्षी देत राहत्या डेअरीवरती किराणा.
साबण कोणती का?
साबण का चालू स्वयंपाक.
हम्म?
तर आज कांदा टोमॅटो चटणी बनवायची आहे आणि त्यासाठी इकडे मिरची पण वाटून घेतली आहे, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण. आणि कांचुलीवरती केल्या आत्याने चपात्या. आणि इकडं मी आता शिजायला टाकून देणार आहे मस्त कोरडी कांदा टोमॅटोची चटणी. खत टाकण्यासाठी जेसीबी बोलावलं आहे, कारण की ओलं खत आहे ना पूर्ण, आणि ट्रॅक्टरमध्ये टाकून टारलीत भरून, टारली भरून मग रानात न्यायचं आहे.
हॅलो फ्रेंड, तर काल रानाला संपूर्ण रानाला खत टाकून झालं आणि मी आलो होतो गिनी गवत तोडायला. तर गिनी गवत बघा किती वाढलंय. मटेरियल टाकलं होतं, एवढं डोक्याच्या वर गेलंय, केवढं झालेलं आहे, एवढं तोडून झालं. एकच तोडायचं आहे अजून. एक विचार चाललाय नेमकं वावरात इकडं समोर लावायचं आहे गिनी गवत, हे वेणं ठेवा का नंतर राहून द्यावा. तिकडं पण वाढलं नाही अजून एवढं. बघू चला तर कसं काय करावं ते चाललंय डोक्यात. बेण्याजोगतं झालंय.
चला बघू.
आलं गिनी गवत तोडून?
एवढं तोडले, तोडावं लागेल.
हा ना, गाडी आणलेली आहे गिनी गवत न्यायला. काय म्हणत्या?
तोडायचे.
हा वाढलं भरपूर हो, किती वाढले गिनी पाहिलं काय बघा, एवढं वाढले. हा हा घ्या तोडून. आणि काल जेसीबी जेसीबी बोलवलं होता घरी, कारण की रानात खत टाकायचं होतं, त्यामुळे म्हणजे कोणी माणसं पण भेटत नव्हते खत भरायला, ओलं खत होतं ना पावसाचं, त्यामुळे जेसीबी लावूनच खत भरलंय टॉ टा टॉरलीमध्ये. आणि त्यानंतर इकडं गंज बारीक बारीक गंज केले, तर ओलं खत असल्यामुळे जेसीबी बोलावला होता खड्डा टा भरायला. आणि त्यानंतर टारली पण होती आणि ट्रॅक्टर टारलीने इकडं रानात येऊन बारीक बारीक गंज केलेले. तर सगळ्या रानात टाकलं आहे, तिकडं पण तिकडं विहिरीपाशी दोन रान आहे तिकडं टाकले आणि इथं पण टाकलं आहे काही रानांना. हे बघा इथं पण टाकलं आहे. मी पण इकडं घास कापायला आले होते, मिस्टर गिन्नीला गेले म्हणजे गिन्नी गवत आणायला, तर इकडं माझं चालू घास कापायचं काम हे बघा. आणि आता सायंकाळचे साडेचार वाजले, सूर्य पण मावळायला आलाय. तर चला पटपट कापून घेते, आज थोडा उशीरच झाला घासाला यायला. मिरच्यांना किती फुलं लागली पाहिजे का, या मिरचीला किती फुलं लागली, मिरच मिरच्या पण लागल्या, हे बघा मिरच्या. तर आणले मिस्टरांनी गिन्नी गवत. आणि त्यानंतर इथं खत होतं, तर इथलं सगळं खत उचलून टाकलंय, म्हणजे टारलीमध्ये नेलं रानामध्ये सगळं खत रानात टाकून दिलंय. आणि त्यानंतर इथं खड्डं होतं बरंच खोल, म्हणजे खाली खोल होतं खड्डं, तर दगडं टाकून ते बुजून दिलंय. आणि ते खड्ड्यामध्ये कसं खत ओलं राहायचं ना, त्यामुळे खड्डं बुजून टाकलंय. तर इकडे केलंय आता नवीन जागा केली उकडण्यासाठी, म्हणजे गायांचं खत टाकण्यासाठी. हे बघा इकडे जागा केलेली आहे, थोडंसं लांब केलंय कारण की एकदम गायांजवळच यायचं ते उकंडा. तर इकडे केलंय मस्त मोकळं ढाकळं.
लावून झालंय माझ्या. तर नेहमीप्रमाणे तुळशीला लावली पंती, अगरबत्ती पण लावलेली आहे तुळशीला आणि पंती पण लावलेली आहे इकडं. हे बघा आतमध्ये पिल्लू आहे, तर तिथं पण लावली आहे. आणि मिस्टरांनी आज लाइटिंग माळ पण लावली आहे. हे बघा वरती घरावर पूर्ण घराला लाइटिंग माळ लावली आहे. हे बघा इकडं पण लावलेली आहे, म्हणजे पोर्चला पूर्ण पोर्चला लाइटिंग माळ लावलेली आहे. आणि इथं पण मी पंती लावली आहे एक, ते बघा तिथं पंती लावलेली आहे मी जिन्यावर. पिल्लू आवाज देते आतमध्ये, खेळती ती पण. हे बघा इथं पण लावलंय दोन्ही साईडला टाकली आहे. हे बघा इथून टाकलेली अशी पूर्ण पोर्चला टाकली लाइटिंग माळ, आणि समोरून पण टाकली तिकडं इकडं. आणि माझं चालू आहे इकडे स्वयंपाक. तर आज मटण आणलंय मामानी, तर आज सुकं बनवायचं आहे आणि बिर्याणी पण बनवायची आहे. तर बिर्याणी बनायला टाकली मी इकडे कुकरमध्ये, मी शिजायला टाकून दिली कुकरमध्ये. आणि आता इकडे सुक्कं बनवायचं आहे, त्यासाठी इकडे कढाईमध्ये तेल टाकून लाल जरा कांदा परतून घेतला आहे. आणि त्यानंतर इकडे काही मसाले पण घेतले सुक्यासाठी, तर ते मसाले पण टाकून घेऊ आपण तेलामध्ये, परतून घेऊ व्यवस्थित. तर त्यानंतर आता मटण धुवून आणलं आहे दोन तीन पाण्याने व्यवस्थित, तर ते मटण पण यात परतून घेते मी. इकडे मसाल्यात परतून घेतलं व्यवस्थित मी. आणि आता पाणी पण टाकायचं शिजायला. झाली आता बिर्याणी तयार करून आणि सुकं पण आणायचं आता बाहेर. तर आत्या ताटं करते. हे पिल्लू पण हे पिल्लू झोपेले पण आता झाले आता सुकं करून पण, आणि बसले जेवण करायला. सुकं बिर्याणी. हम्म. कसं झाली बिर्याणी?
मस्त आहे.
हम्म. पिल्लू झोपली आहे त्याच्यामुळे सगळे पण बसले जेवण करायला. हम्म. मस्त झाला.
तू टाक ना.
हवेशीर चालू आहे जेवण.
म्हणजे हात नाही मग.